हॅलो, नमस्कार, मी प्रतिमा तुमचं स्वागत करते Pari and Mom YouTube चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान मस्त आनंदात जाऊ दे. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे मकर संक्रांती स्पेशल मेकअप लुक. आणि संक्रांत म्हणलं की खूप साऱ्या बायकांची खूप घाई गडबड असते, खूप सारं दिवसभर काम असतं आणि त्यांना नटायला थटायला अजिबातसुद्धा वेळ मिळत नाही. त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ आहे. एकदम झटपट कसं तयार व्हायचं आणि एकदम मिनिमम मेकअप प्रोडक्ट्समध्ये. तर तुम्ही पाहिलेलेच आहे, मी खूप थोडेसे प्रोडक्ट वापरले आहेत मेकअप करण्यासाठी आणि किती छान मेकअप झालेला आहे माझा. तर तुम्हाला जर हा मेकअप व्हिडिओ बघायचा असेल तर माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर नक्कीच एक लाईक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
मकर संक्रांत म्हटलं की बायकांचा खूप सारा आवडीचा विषय असतो आणि मकर संक्रांत म्हटलं की मेकअप आलाच. आणि मेकअप हा त्या दिवशी आपल्याला खूप सारी कामं असतात, त्याच्यामुळे करायचा राहून जातो. त्यासाठीच मी हा मेकअप लुक घेऊन आलेले आहे, जेणेकरून तुम्हाला खूप हेल्पफुल ठरेल यासाठी हा मेकअप लुक आहे. तर मी हेअरस्टाईल अगोदरच करून घेतलेली आहे, फेसवॉश करून आलेली आहे आणि त्यानंतर मी लिप बाम लावत आहे. कारण लिप बाम सगळा मेकअप लुक करण्याच्या अगोदर लिप बाम लावला ना की ओठ आपले एकदम नरिश आणि टिंटेड राहतात, हायड्रेटेड राहतात. आता त्याच्यानंतरची पहिली स्टेप जी आहे ती मॉइश्चरायझर. तर मी माझं स्किन केअर करून घेतलं नव्हतं, डिरेक्टली लगेच मी मेकअप करायला घेतलेला आहे. आणि स्किन केअरमध्ये मी मॉइश्चरायझर, सनस्क्रीन यूज करते म्हणजे करतेच. तर आज फक्त मी मॉइश्चरायझर यूज करते आहे. मॉइश्चरायझरने काय होतं की आपला चेहरा खूप छान प्रकारे हायड्रेट राहिला जातो आणि चेहरा एकदम पाणी पिल्यासारखा दिसतो आणि आपला जो कोणता मेकअपचा बेस असेल ना तो खूप छान प्रकारे बसला जातो. जर आपण हे स्किन केअर छान प्रकारे केलं तर आपला मेकअप लाँग लास्टिंग पण राहतो. यासाठी स्किन केअर करणं खरंच खूप गरजेचं आहे आणि ह्या स्किन केअरच्या स्टेप ज्या आहेत त्या फॉलो करणं देखील खरंच खूप गरजेचं आहे. तर आज मी इथं निव्हियाचं मॉइश्चरायझर घेतलेलं आहे. हे माझं पर्सनली फेवरेट मॉइश्चरायझर आहे, कारण माझी थोडीशी ड्राय स्किन आहे आणि कॉम्बिनेशन पण आहे, त्याच्यामुळे मला हे निव्हियाचं मॉइश्चरायझर खूप छान प्रकारे सूट होतं, म्हणून मग मी इथं अप्लाय केलेलं आहे. तर निव्हिया मॉइश्चरायझरमुळे काय होतं, चेहरा खूप छान प्रकारे हायड्रेट होतं. खूप सारं मॉइश्चरायझर आपण भरभरून लावून घ्यायचं, जेणेकरून आपला मेकअप खूप छान आणि उठावदार दिसेल. त्यानंतरची पुढची जी स्टेप आहे ती फाउंडेशन. तर इथं मी NYBचं 3 in 1 foundation घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये सीरम, प्रायमर आणि फाउंडेशन आहे. तर ह्या तीनही गोष्टींमुळे आपला चेहरा एकदम ब्राईट दिसतो आणि खूप छान दिसतो. यासाठी मी हे फाउंडेशन यूज करते आहे. त्याच्यानंतर मी NYBची स्ट्रोब क्रीम घेतलेली आहे. ही क्रीम काय काम करते, आपला चेहरा एकदम ग्लोई आणि डुई दिसायला मदत करतं. कारण आपल्याला चेहऱ्याचा मेकअप आहे ना लाँग लास्टिंग ठेवायचा असतो. मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला मंदिरात पण जायचं असतं, त्याच्यामुळे आपल्याला खूप छान प्रकारे हायड्रेटेड चेहरा हवा असतो आणि खूप छान प्रकारे मेकअप आपला लाँग लास्टिंग राहण्यासाठी आपण ह्या जे कोणते मी प्रोडक्ट घेतले आहे ते प्रोडक्ट जर तुम्ही यूज केले ना तर आपला मेकअप लाँग लास्टिंग पण राहतो, छान राहतो. तर आता मी माझ्या चिकबोनवरती पूर्ण चेहऱ्यावरती टी झोन एरिया आहे तिथे मी फाउंडेशन डॅब डॅब करून लावून घेते आहे. फाउंडेशन तुम्ही हाताने देखील लावू शकता, स्पॉन्जने देखील लावू शकता. हा स्पॉन्ज मी NYBचा घेतलेला आहे आणि खूप छान आहे. कधीही फाउंडेशन लावताना स्पॉन्ज जो असतो ना तो तुम्ही थोडासा वेट करून घ्यायचा, जेणेकरून तुमचं फाउंडेशन एकदम छान प्रकारे सेट होतं. आणि फाउंडेशन एकदा छान सेट झालं ना की बाकीचा पूर्ण मेकअपचा म्हणजे मेकअप जो आहे ना तो खूप छान प्रकारे बसला जातो. तर इथं मी कन्सिलरचा वापर केलेला नाही आहे, कारण मला काळे स्पॉट किंवा काळे डाग अजिबात नाही आहेत. जे काही थोडेफार आहेत ते ह्या NYBच्या फाउंडेशनने कन्सील होऊन जातात, त्याच्यामुळे मग मी इथं कन्सिलरचा वापर केलेला नाही आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कन्सिलरचा वापर करू शकता. आणि इथे मी डोळ्यांना पण लावून घेते आहे. जर आपल्या डोळ्यांच्या खाली थोडासा काळवटपणा असेल तर तो देखील ह्या NYBच्या फाउंडेशनने निघून जातो आणि छान दिसतो चेहरा. तर मी गुलाबाचं फूल पण लावलेलं होतं, पण त्या गुलाबाच्या फुलाला पिन लावायची विसरून गेलेले म्हणून ते टपकन खाली पडलं. आता त्याच्यानंतर फाउंडेशन छान चेहऱ्यावरती मी सेट करून घेते आहे. आणि चेहऱ्यावरतीच नुसतं फाउंडेशन लावायचं नाही, गळ्यालासुद्धा आपण फाउंडेशन लावून घ्यायचं. नाहीतर काय होतं, गळा वेगळा आणि चेहरा वेगळा असं दिसतं. त्याच्यामुळे मग दोन्हीही एक समान दिसण्यासाठी आपण गळ्याला आणि चेहऱ्यालासुद्धा आपण फाउंडेशन लावून घ्यायचं. तर आता मी इथं लावून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता एकसारखी स्किन झालेली आहे. त्याच्याने काय होतं ना की चेहरा खूप छान पण दिसतो, मेकअप पण छान दिसतो, उठावदार दिसतो. आणि सीरम काय काम करतं की आपल्या चेहऱ्यावर एक प्रकारचा ग्लो आणण्याचंसुद्धा काम करत असतं. आणि प्रायमर आहे त्याच्यामुळे मला काय एक्स्ट्राचं प्रायमर वापरण्याची अजिबातसुद्धा गरज नाही आहे, त्याच्यामुळे मग मी हे 3 in 1 foundation वापरते आहे. तर फाउंडेशन माझं लावून झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता किती छान प्रकारे सेट करून घेतलेलं आहे. आणि फाउंडेशन छान प्रकारे जर तुम्ही ब्लेंड केलं ना तर खूप छान प्रकारे तुमचा बाकीचा जो मेकअप आहे ना तो खूप छान प्रकारे बसला जातो. तर इथं फाउंडेशन लावून झालेलं आहे आणि फाउंडेशन लावून झाल्यानंतर आता तुम्ही पाहू शकता माझा चेहरा किती छान दिसतोय, कारण मी त्याच्यामध्ये स्ट्रोब क्रीम वापरली होती. चेहरा एकदम छान नॅचरली ग्लो करतोय, जसा कोरियन स्किन असते ना, कोरियन मुलींची स्किन, तशी स्किन वाटते आहे. थोडी थोडी आपण तशीसुद्धा वाटण्यासाठी हे थोडे थोडे मेकअपचे जे काही प्रोडक्ट असतात ना ते मिनिमम प्रोडक्ट आपल्याकडे असायलाच हवे, जेणेकरून आपण पण तसा मेकअप करू शकू आणि छान दिसू शकू. तर आता त्याच्यानंतर मी लॅक्मेची रोज पावडर घेतलेली आहे आणि थोडीशी साडीवर देखील सांडून घेतलेली आहे आणि ही माझ्या गळ्यालासुद्धा मी लावून घेते आहे, जेणेकरून माझा गळा पण सेम सेम दिसेल चेहऱ्यासारखा. तर ही पावडर आहे ना खरंच खूप छान आहे, मला खूप आवडते पर्सनली ही पावडर आणि ह्याचा स्मेल देखील खरंच खूप अप्रतिम आहे, खूप छान आहे. आणि ही पावडर आहे ना संध्याकाळच्या वेळेला जर लावली ना तर चेहरा एकदम ब्राईट दिसतो. आणि आता तर मला दिवसभरासाठी मेकअप हवा होता, कारण बाहेर पण जायचं असतं आपल्याला, मंदिरामध्ये जायचं असतं, त्याच्यामुळे काय होतं की आपल्याला लाँग लास्टिंग मेकअप राहण्यासाठी असेच प्रोडक्ट निवडायचे आहेत जेणेकरून ते लाँग लास्टिंग पण राहतील आणि छानही दिसतील. तर आता माझा जो टी झोन एरिया आहे तिथेसुद्धा मी पावडर लावून घेते आहे आणि डोळ्यांच्या खालीसुद्धा मी पावडर लावून घेतलेली आहे. डोळ्यांच्या खाली थोडासा आपला काळसरपणा असतो, तो पण ह्या पावडरमुळे काय होतं की लपला जातो आणि छान पण दिसतो आपला चेहरा. तर मी इथे एका ब्रशचा वापर केलेला आहे. खूप छान ब्रश आहे हा, मला पर्सनली खूप आवडतो आणि ह्या ब्रशनेच मी कॉम्पॅक्ट लावत असते. खूप छान वाटतं ह्या ब्रशने आणि एक्स्ट्राची पावडर पण लागली जात नाही आणि छान प्रकारे कॉम्पॅक्ट पावडर चेहऱ्यामध्ये आपल्या लागली जाते. तर तुम्ही पाहू शकता सगळीकडे पावडर मी व्यवस्थित लावून घेतलेली आहे आणि जिथे जिथे आपल्याला जास्तच पिगमेंटेड किंवा मग जास्त डार्क स्पॉट वाटत असतील ना तिथे आपण थोडीशी एक्स्ट्रा पावडर लावून घ्यायची. मला ना खरं सांगू पावडर लावायला जास्त आवडतं, जास्त करून कॉम्पॅक्ट पावडर, आणि जेवढी चेहऱ्यावरती आपण अप्लाय करतो ना तेवढी छान दिसते असं मला तरी वाटतं. काही काही वेळेस मी कॉम्पॅक्ट पावडर अजिबात यूज करत नाही आणि काही काही वेळेस मला खूप आवडते. जेव्हा असे खूप छान असे सण असतात ना, दिवाळी झालं, आता हे संक्रांती झालं, असे काही सण असतात ना मोठे मोठे, त्यावेळेस मग मी असे छान छान मेकअप लुक करत असते. तर तोच मेकअप लुक आज मी तुमच्याशी घेऊन आलेले आहे. तर आता तुम्ही पाहू शकताय कॉम्पॅक्ट पावडर छान प्रकारे चेहऱ्यावरती मी लावून घेतलेले आहे आणि चेहरा किती छान ग्लो करत आहे, खूप छान दिसत आहे. आणि झुमकेसुद्धा मी अगोदरच घालून घेतले होते, कारण साडी आहे आणि साडी म्हटलं की हेअरस्टाईल येतेच, हेअरस्टाईल तर अगोदरच करून घेतलेली होती, त्यामुळे झुमके पण घालून घेतले मी. त्याच्यानंतर मी NY बेची आयब्रो पेन्सिल घेतलेली आहे आणि ही आयब्रो पेन्सिल खरंच खूप छान आहे, ब्राऊन कलरची आहे. कधीही तुम्ही आयब्रो पेन्सिलचा शेड निवडताना ब्लॅक न निवडता ब्राऊन शेड निवडा, कारण खूप छान आहे. आणि ब्लॅक शेड निवडला ना की काय होतं, जास्त ब्लॅक ब्लॅक आयब्रो दिसतात आपल्या आणि नॅचरली वाटत नाही. त्यासाठी तुम्ही ब्राऊन कलरची जर निवडली ना तर तुमच्या आयब्रोसुद्धा नॅचरली वाटतात. तर मी त्यासाठी इथं नॅचरली दिसण्यासाठी ब्राऊन शेड निवडलेला आहे. आणि हा जो कोंब आहे ना, छोटासा ब्रश किंवा कोंब दोन्ही साईडला आहे, तर ते छान प्रकारे माझ्या आयब्रोज मी सेट करून घेते आहे. खूप छान ब्रश आहे हा, मला खूप आवडतो आणि मी ह्या ब्रशविषयी माझ्या चॅनलवरती ऑलरेडी एक व्हिडिओ बनवलेला आहे. जर कोणाला त्याच्याविषयी माहिती हवी असेल तर माझ्या चॅनलवरती ऑलरेडी आहे. आता ह्याच्यानंतर मग मी NY बेची काजळ पेन्सिल घेतलेली आहे आणि ही खरंच खूप छान आहे, एकदम छान आहे. डोळे अजिबात चुरचुरत नाही, जळजळत नाही. डोळे मी जास्त आज गच्च भरून काजळ लावणार नाही आहे, फक्त माझी जी वॉटर लाईन आहे ना, त्या वॉटर लाईनलाच फक्त थोडीशी मी काजळ लावून घेते आहे. आणि मला हे काजळ पर्सनली खरंच खूप आवडतं. आणि वरची जी अप्पर वॉटर लाईन आहे ना तिथेसुद्धा मी लावून घेते आहे, कारण खरंच खूप छान वाटतं, डोळे एकदम मोठे मोठे दिसतात, उठावदार दिसतात, त्याच्यामुळे मी असं वॉटर लाईनलासुद्धा लावून घेते आहे. तर आता तुम्ही पाहू शकता डोळे किती छान दिसत आहेत. आणि त्याच्यानंतर आता पुढची जी स्टेप आहे ती आयलायनर. तर इथं मी मेबेलिनचा आयलायनर घेतले आहे. हे माझं पर्सनली फेवरेट आयलायनर आहे, खूप दिवसांपासून माझ्याकडे आहे आणि खरंच खूप छान आहे, लाँग लास्टिंग राहतं आणि वॉटरप्रूफ आहे, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही आहे आणि खूप छान दिसतं. वन स्ट्रोकमध्ये लगेच लागलं जातं. काजळाचंही तसंच आहे, वन स्ट्रोकमध्ये लगेच लागलं जातं. त्याच्यामुळे मला हे NYBचे प्रोडक्ट ना खरंच पर्सनली खूप आवडतात, खूप छान आहेत ते. मेकअप पण खरंच खूप छान होतो. आज मी डोळ्यांचा आय मेकअप केलेला नाही आहे, कारण मला जास्त आणि माझी जास्त भडक साडी होती, त्याच्यामुळे मग म्हटलं की आय शॅडो नको लावायला, म्हणून मग मी आय शॅडो इथे वापरलेला नाही आहे. डिरेक्टली लगेच मी आयलायनर यूज केलेला आहे. आणि खरं सांगू, मला आयलायनर खूप आवडतं. आय शॅडोपेक्षाही आयलायनर खूप छान दिसतं. तुम्ही पाहू शकता डोळे किती छान दिसत आहेत. आयलायनर लावण्याची ट्रिक जर माहिती झाली ना तर आयलायनर आपल्या डोळ्यांना आपण इझिली लावू शकतो. तुम्ही पाहू शकता वन स्ट्रोकमध्ये मी लगेच लावलं गेलं आहे. आणि आयलायनरचा व्हिडिओ माझ्या चॅनेलवरती ऑलरेडी अपलोड केला आहे, आयलायनर कसे लावावे. जर तुम्हाला हवं म्हणजे व्हिडिओ पाहायचा असेल तर माझ्या चॅनलवरती ऑलरेडी आहे, तुम्ही जाऊन नक्की चेकआउट करू शकता. आणि खूप छान व्हिडिओ आहे, खूप हेल्पफुल व्हिडिओ आहे. तर इथं मी आयलायनर छान पद्धतीने लावून घेते आहे. आणि कॅमेऱ्यापुढे लावायचं म्हटलं की जरासं टेन्शन असतं, त्याच्यामुळे मी पुढे थोडासा छोटासा मिरर घेतला आहे आणि त्याच्यामध्ये बघूनच मी आयलायनर लावते आहे, कारण आयलायनर लावणं एक खूप मोठा टास्क असतो आणि ते थोडं जरी वेडंवाकडं लागलं गेलं तरी डोळ्यांचा मेकअप लगेच बिघडतो आणि आयलायनर बिघडतं, त्याच्यामुळे एकसारखं लावणं गरजेचं असतं. तर इथं मी लिपस्टिक घेतलेली आहे आणि ही लिपस्टिक माझी पर्सनली फेवरेट लिपस्टिक आहे. खूप छान दिसते, वन स्ट्रोकमध्ये लगेच लागली जाते आणि डार्क शेड आहे हिचा, कारण माझी साडी आज डार्क होती त्याच्यामुळे म्हटलं की आपण डार्क शेड लावावा. तर इथं मी डार्क शेड वापरलेला आहे, कारण आजचा मेकअप थोडासा मी डार्क केलेला आहे. मला खूप आवडतो डार्क मेकअप आणि तो माझ्या चेहऱ्यावरती सूट पण होतो असं मला वाटतं. आणि मला न्यूड मेकअपसुद्धा आवडतो. न्यूड मेकअप मी त्यावेळेसच करते ज्यावेळेस तशा प्रकारची साडी असेल किंवा तशा प्रकारचा आपला आउटफिट असेल. तर माझा आउटफिट आजचा डार्क होता, त्याच्यामुळे डार्कच मेकअप मी आज ठेवलेला आहे आणि खूप छान दिसतो. असं काही सणांना असं मेकअप वगैरे केला ना तर खूप छान वाटतं. तर इथे लिपस्टिक अप्लाय करून झालेली आहे आणि लिपस्टिकनंतर आता मी जी चंद्रकोर होती ना ती मी लावून घेणार आहे. मला चंद्रकोर पर्सनली खूप आवडते, डेलीसुद्धा लावायला आवडते, पण डेली आपण कधी बाहेर जात नाही, घरातच असतो, त्याच्यामुळे मग मी असं काही मेकअप लुक असेल किंवा काही ओकेजन पार्टी असेल त्यावेळेसच मी लावत असते. तर तुम्ही पाहू शकताय किती छान प्रकारे मेकअप झालेला आहे माझा आणि आता ऑल ओव्हर माझा सगळा पूर्ण मेकअप झाला आहे. तर मी इथं तन्मणी घेतलेला आहे आणि हा तन्मणी मला खरंच खूप आवडतो.
आणि छान दिसतं हे मोत्यांची माळ मोठी आहे ती खूप सुंदर दिसते. तर मी आता ती घालून घेते आहे गळ्यामध्ये. आणि असं काही सणवार असले ना त्यावेळेस असे मोठी मोठी ज्वेलरी घातली ना तर खूप छान दिसतो, मेकअपही छान दिसतो आणि आपले फोटोसुद्धा छान येतात. त्याच्यामुळे तुम्ही अशी मोठी मोठी ज्वेलरी नक्की वेअर करा, खरंच खूप अप्रतिम दिसतं. तुम्ही पाहू शकताय वरती माझं डेली यूजचं जे मला माझ्या मनापासून हृदयापासून आवडणारं मंगळसूत्र आहे, ते मंगळसूत्र मी कधीही माझ्या गळ्यातून काढत नाही. मला खूप आवडते ते पर्सनली, खूप छान आहे आणि खरंच खूप भारी आहे ते आणि ते मी कधीच काढत नाही. त्याच्यानंतर मी आता एकच फक्त तन्मणी वेअर केला आहे तरीसुद्धा तुम्ही पाहू शकता लुक लगेच किती चेंज झाला आणि किती छान दिसतोय. गजरा आणि हे असं एखादं लाँग मंगळसूत्र किंवा लाँग असं एखादा हार घातला ना साडीवरती खरंच भारी दिसतो लुक. तर आज माझा लुक खरंच खूप भारी दिसत होता, मला तर खूप आवडला. आणि हे गुलाबाचं फूल तर सारखंच पडत होतं, त्याला एकदाचं सेट करावं म्हटलं. आणि त्याच्यानंतर आता तुम्ही पाहू शकताय मेकअप माझा सगळा पूर्ण झालेला आहे. साडी मी ऑरेंज कलरची घातलेली आहे, ऑरेंज आणि पिंक कलर आणि ग्रीन कलर असे 3 कलर मिळून साडी आहे ही. तर मला ही साडी खूप आवडते. आणि आता मी जो आपला महाराष्ट्रीयन पेहराव म्हणजे महाराष्ट्रीयन जो साज आहे ना तो आता मी घालून घेते आहे, कारण मला नथ पर्सनली खरंच खूप आवडते, खूप छान दिसते. आणि ही प्रेसची नथ आहे, पटकन इझिली आपण घालू शकतो, काढू शकतो आणि खूप छान दिसते ही नथ. त्याच्यामुळे मग मी नथ आज वेअर केलेली आहे. संक्रांत म्हटलं की बायकांना खरंच खूप नटायला थटायला आवडत असतं आणि छान पण दिसतं. तर आपण बायकांनी नटायचं नाही तर कोणी नटायचं असं असतं ना. तर सणवार असले की नटलंही पाहिजे, थटलंही पाहिजे आणि सणवारही आपले सेलिब्रेट केले पाहिजे. त्याच्याने काय होतं, आपल्या मुलांनाही समजतं की हा सण कोणता आहे, तो सण कोणता आहे, ह्या सणाला काय बनवायचं, हे सगळं समजतं. त्याच्यामुळे मी तशा प्रकारचं सगळ्या गोष्टी करत असते. तर तुम्ही पाहू शकता हेअरस्टाईल मी अगोदरच करून घेतली होती आणि किती सुंदर दिसतोय लुक माझा आजचा. तर तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा. तर सिंदूर पण मी लावून घेतलेला आहे आणि खूप छान आजचा मेकअप झालेला आहे. आणि तुम्हाला कसा वाटतोय मेकअप नक्की सांगा, मला तर खूप आवडलेला आहे.
तर कसा वाटला तुम्हाला माझा हा आजचा व्हिडिओ? आवडला का? आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि हो, हा मेकअप लुक करायलाही विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.